अकोला शहरातील जुने शहर पोलीस स्टेशन हद्दीतील खिडकीपुरा येथे रात्री एकाच समाजाच्या दोन गटांमध्ये जागेच्या ताब्यासंदर्भात वाद निर्माण झाला. या वादामुळे परिसरात काही काळ तणावाची स्थिती निर्माण झाली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाद हा फक्त जागेच्या ताब्यासाठी झाला असून कोणत्याही प्रकारची दगडफेक किंवा अनुचित घटना घडलेली नाही. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. दरम्यान नागरिकांनी कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये, शांतता व सुव्यवस्था राखावी असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
पोलीस स्टेशन जुने शहर अंतर्गत खिडकीपुरा भागामध्ये जागेच्या वादावरून दोन शेजाऱ्यांमध्ये अ, वाद झाला आणि त्यांच्यामध्ये तो वाद झाल्यामुळे अ, काहीतरी बा दगड वगैरे मारल्याची अफवा पसरली होती. वास्तविक असा कोणताही प्रकार झालेला नाही. जागेवरून वाद झाल्या अनुषंगाने जे आहे पोलीस स्टेशन जुने शहर येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सध्या घटनास्थळी शांतता आहे व कोणीही कोणत्याही प्रकारच्या चुकीच्या अफवांवर विश्वास ठेवू नये असे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.